नमस्कार सर्वांना, आम्ही आलेलो आहोत पु ल देशपांडे गार्डनमध्ये आणि गर्दी पाहू शकता. सुट्टीचा दिवस होता, त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती. आम्ही तर पहिल्यांदाच आलेलो आहोत गार्डनमध्ये आणि आयडिया नव्हती की खरंच एवढी गर्दी असेल गार्डनमध्ये. गार्डन खूप सुंदर आहे. आता माझा व्हिडिओ कोण नाही काढत, मग म्हटलं चला या तिघांचाच व्हिडिओ आपण काढूयात. गार्डन खूप मोठं आहे आणि खूप छान आहे, मेंटेन ठेवलेलं गार्डन आहे. पण लहान मुलांना नेण्यासारखं बिलकुल नाही आहे, कारण ते गार्डनपेक्षा कपल्स पॉईंटच जास्त वाटत होतं. हे आम्हाला तिकडे गेल्यानंतर थोडंसं फील झालं की ठीक आहे, नेक्स्ट टाईम काही या गार्डनला येणार नाही असं तर मुलींनीच आधी ठरवलं. एक फोटो आणि एक व्हिडिओ काढण्यासाठी किती स्ट्रगल चाललं आहे पाहताय का. एवढी गर्दी होती ना की फोटोही काढता नाही आलेत आणि व्हिडिओ तर नाहीच काढता आले. खूप आवडीने गेलेलो, छान व्लॉग व्हिडिओ बनवूया, छान व्हिडिओज वगैरे काढूया, तसं काहीही शक्य झालेलं नाही आहे. आम्ही 5 वाजता आलेलो आहोत, पण आत्ताच अंधार पडायला लागलेला आहे. आणि मुलांचे काही ना काही सजेशन असतात, असा व्हिडिओ काढ आणि तसा व्हिडिओ काढ. आणि काव्या अनन्याच्या स्माईलवरून तुम्ही पाहू शकता की फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी चाललेली धडपड, की ठीक आहे नको काढू, पण आपण एन्जॉय करूया. खरं तर एन्जॉय करण्यासारखं खेळणी वगैरे असं काही नाही आहे तिथे, फक्त नॅचरली ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित मेंटेन ठेवलेल्या आहेत. छान आहे गार्डन, तुम्ही नक्कीच जाऊ शकता, पण सुट्टीच्या दिवशी बिलकुलही जाऊ नका. गार्डनच्या मध्यभागी असं बसण्याची व्यवस्था आहे पाण्याच्या बाजूला. पावसाळ्यात खूप छान.